आता तू एवढं सगळं करत असताना अ, आता समजा जसं तुझं टीव्हीवर दिसलीस आईला. आकाशात उंच उडायचं असेल तर फक्त पंख असून चालत नाही. आकाशात उंच उडायचं असेल तर फक्त पंख असून चालत नाही, तर त्या पंखांमध्ये स्वतः आपण उंच उडायला शिकायला पाहिजे. बदलापूर शहरामध्ये अनेक असे कलाकार होऊन गेले, परंतु ते कलाकार आपल्या सर्वांपर्यंत आले नाहीत. काही कलाकार आले, परंतु काही कलाकार हे कॅमेऱ्यामागेच राहिले. आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपले बदलापूरच्या ताऱ्यांमध्ये आम्ही अशाच कलाकारांना तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. आज आपल्यासोबत आहे सावी केळकर, जिने मराठी मालिकेमध्ये म्हणजेच आदिशक्ती जी मालिका आता सर्वांच्या मनामध्ये घर करते आहे, अशाच एका मालिकेतली आपली सावी केळकर आपल्यासोबत आहे. नमस्कार, कसं वाटतंय बदला आपले बदलापूरमध्ये येऊन?
नमस्कार. खूप मस्त.
अं, तुझी सर्वप्रथम छान अशी ओळख आमच्या दर्शकांना करून दे.
नमस्कार, मी सावी प्रियेश केळकर.
मुलाखत आहे, याच्या आधी तू कधी असे इंटरव्ह्यूज किंवा मुलाखत दिल्या आहेस का?
हो, ही माझी तिसरी मुलाखत आहे.
आणि आता कितवीत आहेस तू, कोणत्या वर्गात जातेस आणि कोण
नाटक वगैरे करायला आवडायचं आणि मी लहानपणापासून अशी घरातल्या घरात.
म्हणून मला रोज.
पण तरी सुद्धा संडेला तुझ्या वयातल्या मुलांना तर खूप म्हणजे आपल्याला आराम हवा असतो.
मी म्हणजे आदितीचा आत्मा जो असतो तो शक्तीला भेटायला जातो आणि मग दुसऱ्या दिवशी शक्तीच्या अंगात आदितीचा आत्मा प्रवेश करतो आणि शक्ती आईला भेटायला जाते आणि सगळं खरं खरं सांगते. मग शक्तीच्या अंगातून आदितीचा आत्मा बाहेर येतो, मग आईला तो सगळं सांगतो. मग त्याच्या काही दिवसांनी जी शक्ती असते तिच्या अंगात आदितीचा आत्मा असतो, ती प्रिन्सला पट्ट्याने मारते. त्याच्याच पट्ट्याने त्याने आईला मारलेलं असतं, त्याच पट्ट्याने मी त्याला मारते. मग मी त्याला पायाने ढकलते. जिथे आईला लागलेलं असतं, त्याने ढकलून मारलेलं असतं, त्याच ठिकाणी मी त्याला ढकलून मारते.
खूप छान.
असं मी सगळं करते.
आता तू एवढं सगळं करत असताना अ, आता समजा जसं तुझा म- आत्म्याचा सीन आहे, तर तुला अशी भीती नाही वाटत का ज्या वेळेला तुला ते सुटकेसमध्ये टाकतात, ते अ, दाबतात असं, तर मग तुला कसं वाटतं तेव्हा?
नाही
भीती नाही वाटत तुला?
नाही, आम्ही सगळं छान करतो ना, मग मला अशी भीती मजा मजा असते म्हणून मला भीती नाही वाटली कधी.
मजा मजा सारखं कर. सेटवर कशी मजा करतात?
आम्ही
सेटवरच्या काही गमती जमती सांग ना आम्हाला, खरंच आवडेल ऐकायला.
तिथे एक साऊंड दादा होता ना, त्याचं नाव आम्ही बंडी ताई, बंड्या दादा ठेवलेला आणि तो मला बंडीताई म्हणायचा. अशी आम्ही खूप मज्जा करायचो. आमचे डायरेक्टर सर मला गोलू म्हणायचे. असं आम्ही खूप मज्जा मज्जा करायचो.
अजून तुझं कोण फेवरेट आहे सेटवरती? सर्वात जास्त कोण फेवरेट आहे? एक कोणीतरी असं फेवरेट असतं ज्याला आपण अ, मालिकेला.
दोन्ही गोष्टी मॅनेज करू शकते, तर बाकीचे विद्यार्थी किंवा बाकीचे मुलं का नाही करू शकत?
तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम. इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीज जवळ.
बदलापूर शहरात प्रत्येक कुटुंबात, गल्ली बोळात फक्त आपले बदलापूर.